नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केट चांगलंच मंदीत होतं. आठशे पॉईंट मार्केट मंदीत गेलं. थोडं दोनशे पॉईंट सुधारलं. त्यावेळेला असं वाटलं की रोजच्यासारखं मंदी नाहीशी होऊन तेजी येते की काय, पण तसं घडलं नाही. शेवटी साडेआठशे पॉईंट जवळजवळ मार्केट मंदीत गेलं. फक्त आज त्याच्यात चांगली गोष्ट झाली म्हणजे ज्युनिपर हॉटेल्स याचं चांगलं लिस्टिंग झालं. एन एस सीवर तीनशे पासष्ट रुपयाला लिस्टिंग झालं. बी एस सीवर तीनशे एकसष्ट रुपये वीस पैशाला लिस्टिंग झालं आणि शेअर चारशे एक रुपये आणि तीनशे सत्त्याण्णव रुपये या भावाला ट्रेड करत होता. त्यामुळे ज्यांना शेअर लागले असतील त्यांना चांगल्या पद्धतीचे लिस्टिंग गेन झाले. आज निफ्टीमध्ये रिबॅलन्सिंगच्या संदर्भात मीटिंग होणार आहे. तर या मीटिंगमध्ये निफ्टीमध्ये कोणते शेअर सामील होतील याची चर्चा कालपासून सुरू झाली आहे. यू पी एलचा जो शेवटचा पन्नासावा शेअर आहे निफ्टीमधला तो जाईल आणि त्या जागी श्रीराम फायनान्स किंवा झोमॅटो किंवा डी मार्ट हे शेअर येतील येतील असं लोकांना वाटतंय. आता ते येतील की नाही येतील याच्यासाठी निफ्टीमध्ये ॲडिशनसाठी काही क्रायटेरिया आहे का नाही, का ते तुमच्या माझ्यावर अवलंबून आहे की कुठला शेअर निफ्टीमध्ये येणार आणि कुठला काढला जाणार, असं नाही. प्रत्येक ठिकाणी साधी शाळा असेल काही असेल तरी प्रवेशाची काहीतरी अटी नियम असतातच ना, पात्रतेचे नियम असं आपण त्याला म्हणतो. तसंच इंग्लिशमध्ये त्याला आपण एलिजिबिलिटी क्रायटेरिया असं म्हणतो. निफ्टीमध्ये शेअर सामील होण्यासाठी जे काही नियम आहेत त्याला एलिजिबिलिटी क्रायटेरिया किंवा पात्रतेचे नियम म्हणतो.
तर हे नियम मग काय काय आहेत? तर दर सहा महिन्यांनी आढावा घेतला जातो आणि जर ती लिस्ट बदलायची असेल तर बदलली जाते. या बदलाची सूचना एक महिना आधी द्यावी लागते. एप्रिलमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये यात बदल केले जातात. ती कंपनी नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड असली पाहिजे, म्हणजेच त्या कंपनीचे शेअर्स निफ्टीमध्ये ट्रेड करत असले पाहिजेत, एन एस सीवर ट्रेड करत असले पाहिजेत. ती कंपनी एफ एन ओ सेगमेंटमध्ये ट्रेडिंग करत असली पाहिजे त्या कंपनीचे शेअर्स. ही भारतीय कंपनी असली पाहिजे, हायली लिक्विड असली पाहिजे, तिची ट्रेडिंग फ्रिक्वन्सी शंभर टक्के असायला पाहिजे, तिचं फ्री फ्लोट मार्केट कॅपिटलायझेशन हे शेवटचा जो शेअर आहे त्याच्या दीडपट जास्त असायला पाहिजे. म्हणजे शेवटची जी कंपनी आहे यू पी एल, त्या यू पी एलपेक्षा दीडपट फ्री फ्लोट मार्केट कॅपिटलायझेशन असायला पाहिजे. डी व्ही आरसुद्धा या निफ्टीमध्ये सामील होऊ शकतात. टाटा मोटर्सचा डी व्ही आर होताच. टॉप फाय हंड्रेड कंपन्या ज्या आहेत त्यामध्ये या कंपनीचा समावेश असला पाहिजे. सहा महिन्याचा डेटा बघितला जातो. नवीन जी लिस्टेड कंपनी असेल त्या लिस्टेड कंपनीचा तीन महिन्याचा डेटा बघितला जातो. तर ह्या सगळ्या नियमामध्ये आपण जर पाहिलं तर डी मार्टचं फ्री फ्लोट कॅपिटलायझेशन तेवढं नाही. झोमॅटो एफ एन ओमध्ये ट्रेडिंग होत नाही झोमॅटोचं, त्यामुळे उरून सुरून उरली श्रीराम फायनान्स. तर श्रीराम फायनान्स काल लोकांना वाटत होतं की श्रीराम फायनान्स निफ्टीमध्ये जाते की काय, त्यामुळे म्युच्युअल फंडांमध्ये ॲडजस्टमेंट होईल. श्रीराम फायनान्सचा शेअर काल काही वेळ पडला होता आणि आज नंतर काय सुरुवातीला शेअर वाढला आणि नंतर पुन्हा एक शंभर दीडशे रुपये श्रीराम फायनान्सही पडला, कारण श्रीराम फायनान्स यामध्ये जाईल, निफ्टीमध्ये जाईल असा एक अंदाज व्यक्त केला जात होता.
म्हणजे निफ्टीमध्ये कुठलाही शेअर पटकन ॲड झाला आहे आणि कुठला डिलीट झाला आहे असं होत नाही, कारण निफ्टीमध्ये एफ एन ओमध्ये ट्रेड होत असतं. सगळे म्युच्युअल फंड्स निफ्टीमध्ये पैसा गुंतवत असतात, हेज फंड्स असतात, त्यामुळे असं उठलंय आणि निफ्टीमध्ये सामील केलंय असं होऊ शकत नाही. म्हणून मी तुम्हाला माहिती दिली आहे. पण यापैकी कुठलाही शब्द अडकला, काहीही झालं तरी तुम्ही गुगल सर्च करून त्याचा अर्थ समजावून घ्या. आ वेदांताची सुद्धा ॲनालिस्ट मीट झाली. त्या वेदांताच्या मीटमध्ये त्यांनी सांगितलं की दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी चाळीस रुपये प्रति शेअर लाभांश दिला जाईल, म्हणजे दिला जाण्याची अर्थात शक्यता. अमेरिकन डॉलर्स तीन बिलियन एवढं कर्ज दोन हजार सत्तावीसपर्यंत ते कमी करतील. आणि आयर्न ओअर आणि स्टील ॲसेटचं मॉनिटायझेशन पूर्ण होईल आणि दोन हजार पंचवीसमध्ये सहा वेगवेगळ्या व्हर्टिकल्समध्ये वेदांताचं डीमर्जर होईल. त्यामुळे सुरुवातीला वेदांताचा शेअर दोनशे बहात्तरपर्यंत तेजीत गेला होता आणि नंतर जसं जसं मार्केट पडू लागलं तसा शेअर दोनशे त्रेसष्टला आला. व्होडाफोन आयडियामध्ये प्रेफरन्शियल अलॉटमेंटद्वारे प्रमोटर म्हणजे आदित्य बिर्ला ग्रुप फंड उभारणार आहेत. एफ पी ओही कंपनी आणू शकते असं सांगण्यात आलं. अनुपम रसायननी अमेरिकेमध्ये नवीन सबसिडियरी स्थापन केली आहे. ॲक्सेस बँकेमध्ये आज अकरा लाखाचा ट्रेड झाला. अहलुवालिया कॉन्ट्रॅक्ट्स यांच्यामध्ये कॉमनवेल्थ गेम प्रोजेक्टच्या संदर्भात हा दोनशे अठरा कोटीचा काहीतरी भानगड होती, काहीतरी अडचण होती, ती केस चालली होती, तर त्या केसचा रिझल्ट कंपनीच्या बाजूनी म्हणजेच अहलुवालिया कॉन्ट्रॅक्टच्या बाजूनी लागला. हे यामध्ये दोनशे अठरा कोटीच्या रकमेचा समावेश होता. ॲस्टर डी एम यांनी आश्रय हेल्थकेअरमधला वीस पॉईंट चाळीस टक्के स्टेक खरेदी केला. स्पाइस जेटनी एअर कॅप बरोबरचा व दोनशे पन्नास कोटीचा वाद सोडवला. टिप्स इंडस्ट्रीज हे बायबॅक आणणार आहेत. सहाशे पंचवीस रुपये प्रति शेअरनी हा बायबॅक येणार आहे. सदतीस पॉईंट अठरा कोटी रुपये बायबॅकला खर्च केले जातील आणि पाच लाख पंच्याण्णव हजार शेअर्स बायबॅक केले जातील. हा बायबॅक टेंडर रूटने येणार आहे, पण याची रेकॉर्ड डेट पण जाहीर नाही झाली आणि बायबॅकचा रेशोसुद्धा जाहीर झाला नाही. भारत फोर्जनी एक पॉईंट बासष्ट टक्के तारण म्हणून ठेवलेला स्टेक सोडवला अशी बातमी मार्केट संपता संपता आली. झोमॅटोमध्ये सुद्धा एक कोटी शेअर्सचा एकशे छप्पन्न रुपये नव्वद पैसे या दराने ए मोठा ट्रेड झाला. या ट्रेडची व्हॅल्यू एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये अशी होती. अल्केम लॅब अल्केम लॅबच्या मांडवा युनिटला यू एस एफ डी एकडून ई आय आर मिळाला आणि इझी ट्रिप प्लॅनर्स यांनी झॅगलबरोबर करार केला. जे एस डब्ल्यू स्टीलनी J S W green steel या नावाने एक सबसिडियरी काढली आहे. पण मार्केटने रंग दाखवायला सुरुवात केली आहे. मी तुम्हाला दहा पंधरा दिवसापासून सांगते आहे की जे शेअर प्रॉफिटमध्ये आहे त्यामध्ये थोडं थोडं प्रॉफिट बुकिंग करत जा आणि हळूहळू भांडवल थोडा प्रॉफिट काढून घ्या आणि उरलेले शेअर फ्री राहू द्या, म्हणजे मग डोक्याला त्रास किंवा पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. बघूया आता उद्या एक्सपायरी आहे, मार्केट व्होलटाईलच असेल, पण काय काय होत आहे ते उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्ते.